नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. डॉन दाऊद इब्राहिमच्या जागेचा लिलाव, भूपेंद्र भारद्वाज यांची जमीन हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण. अखेर जागेवरती भूपेंद्र भारद्वाज यांचं नाव लागणार. खासदार विनायक राऊत पुन्हा एकदा हॅट्रिक करतील. narayan rane असो अथवा शिंदे गटाचे उमेदवार, विजय आमचाच, आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केला विश्वास. पेणमधील अंतोरे येथे विविध रस्त्यांच्या कामांचं भूमिपूजन. विविध रस्त्यांच्या कामांसाठी लाखो रुपयांचा निधी. आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी अनंतात विलीन. सुसंस्कृत नेता गेला काळाच्या पडद्याआड. मनोहर जोशी यांना माझे कोकणकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पाहूया सविस्तर वृत्त. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम कासकर याची 2 वर्षांपूर्वी भारत सरकारच्या साफेमा अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुमके येथील बंगला आणि जागेचा लिलाव दिल्ली हायकोर्टाचे वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी घेतला होता. अखेर 2 वर्षानंतर आज 23 फेब्रुवारी रोजी दाऊद इब्राहिमच्या आईच्या नावावरती असलेली प्रॉपर्टी वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांच्या नावावरती कायदेशीररित्या प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दुय्यम निबंधक कार्यालयातून ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी थेट मुमक्या गावात दाऊदच्या घेतलेल्या प्रॉपर्टीमध्ये थेट होम हवन व पूजा करायला सुरुवात केली. आंतरराष्ट्रीय कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमच्या जन्मगावात, त्याच्या मूळ गावात भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी केलेल्या होम हवन व त्या ठिकाणचा थेट आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर रोकडे यांनी.
टेक्निकल तो छोड़िए, वो तो उसके जो पंटर हैं, उसके बादशाह हैं, उसके शुभचिंतक हैं, कहीं ना कहीं मुझे आउट ऑफ सिलेबस हमेशा एक ही रास्ता बताया गया कि बाईपास से आप पीछे हट जाइए। बट मैं एक चीज़ जानता हूँ, कहना कि यज्ञ आप पहली बार कर रहे हैं, ये मेरा धर्म है। मैं परमात्मा से भी एक चीज़ मांगता हूँ, मेरी ज़िंदगी जब तक रहे कामना वासना भोगों से दूर रहे, परार्थ मेरी ज़िंदगी से कभी ख़त्म ना हो, और जिस दिन मेरी ज़िंदगी से परार्थ ख़त्म हो जाए उस दिन परमात्मा मुझे अपने पास बुला ले। कंप्लीट हो गया। सब रजिस्ट्रार भी कह रहे थे कि भारद्वाज साहब खाना खा लीजिए, मैं रोटी तो मैं खाता ही नहीं, रोटी खाए हुए तो मुझे ज़माना बीत गया, रोटी के तो टेस्ट का नहीं पता। अच्छे कोऑपरेटिव के नेचर थे और बाद में भी कहने लगे भारद्वाज साहब कभी भी कुछ भी हो, वो कंप्लीट हो गया। अब उसकी कुछ फर्दर प्रोसीडिंग है, वो तो एक लीगल है। अब लीगल में तो आप कहने लगे कि जी एक आम आदमी चाहता है सिर्फ मैं जाऊं और छूकर सब कुछ पालूं, वो प्राप्त नहीं हो पाता। और सिंपल सी बात है, मैं किसी का दुश्मन नहीं हूँ, मैं सिर्फ ये कहता हूँ जियो और जीने दो।
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या गावामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळपाणी योजनेच्या विहिरीचं बांधकाम सुरू असून सदर बांधकाम हे निकृष्ट असल्याची तक्रार ग्रामस्थ बाबू पांडुरंग बावदाने यांनी दिनांक 24 जानेवारी रोजी केली होती. या प्रकरणी ठेकेदाराकडून विहीर बांधकामाबाबत शंका दूर होत नाही तोपर्यंत काम सुरू करू नये असे पत्र बाबू बावदाने यांनी देऊनही संबंधित ठेकेदार यांनी तेच निकृष्ट दर्जाचं काम पुन्हा सुरू केलंय. प्रत्यक्ष निकृष्ट दर्जाच्या कामात बदल करून दर्जेदार काम करण्याबाबत कोणतीही दखल न घेतल्याबद्दल ग्रामस्थांच्या सहभागातून जिल्हा परिषद पाणी पुरवठा व बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर ग्रामस्थ बाबू बावदाने हे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी निवेदनाद्वारे माननीय उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा अधिकारी तसेच जिल्हा परिषद उपविभाग खेड यांना दिलेली आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत देवाडोंगर या ठिकाणी विहिरीचं काम चालू होते. चालू असल्यावेळी आरशाच्या ऐवजी डबरचा वापर केला. डबरचा वापर करीत असताना सुद्धा डिपार्टमेंटला 24/1/2024 रोजी पत्र दिले. त्या पत्राचा न दखल घेता ठेकेदारांनी कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करू असतेवेळी सार्वजनिक बांधकामाला उपोषणाचं पत्र 26/2/2024 रोजीचं पत्र दिलेलं आहे. या कामाचा काहीच खुलासा झाला नाही. मी 26 तारखेला 26 फेब्रुवारीला उपोषणाला बसलो.
कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत विनायक राऊत पुन्हा एकदा हॅट्रिक करतील असा विश्वास आमदार साळवी यांनी व्यक्त केलाय. लोकसभा निवडणुकीत narayan rane किंवा त्यांचे पुत्र असू देत अथवा शिंदे गटाचे उमेदवार असू देत, विजय आमचाच आहे असंही यावेळेला आमदार राजन साळवी यांनी नमूद केलंय.
खरं म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं कोकण आहे. narayan rane हे शिवसैनिक ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोचले, त्याला फक्त चार शब्द शिवसेना, शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद, आम जनतेचे आशीर्वाद म्हणून ते पोचले, हा पूर्व इतिहास त्यांचा आहे. narayan rane हे भाजपमध्ये गेले, तिथून राज्यसभेचे खासदार झाले, त्या ठिकाणी ते मंत्री झाले. आता लोकसभेच्या निवडणुकीचं रणशिंगण फुंकलं गेलं आहे. खरं म्हणजे आमच्यासमोर नारायण राणेच उमेदवार पाहिजे होते असं माझं मत होतं. कारण पूर्व इतिहास पाहिला तर वैभव नाईकसारख्या नवख्या तरुण तडफदार व्यक्तीने त्यांना मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत केलं होतं. त्यानंतर मुंबईसारख्या मोठ्या महानगरामध्ये तृप्ती सावंत नावाच्या एका महिलेने शिवसेनेकडनं त्यांना पराभूत केलं होतं. आणि म्हणून पूर्व इतिहास पाहिला तर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमच्यासमोर ते उमेदवार यावे अशा तऱ्हेची आमची अपेक्षा होती आणि आम्हाला विश्वास होता. आत्तापर्यंत शिवसेनेचं नातं कोकणाशी आहे, जनतेशी आहे, त्यामुळे त्या काळामध्ये आज नाही म्हटलं तरी सुरेश प्रभूंना निवडून दिलं, विनायक राऊतना एकदा ना दोनदा निवडून दिलं आणि आज निश्चित विश्वास आहे की 2024 सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचे नेते आमचे इथले सन्माननीय खासदार विनायक राऊत तिसऱ्यांदा निवडून हॅट्रिक साधतील हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोल्हाड आंबेवाडी नाक्यावरती असणाऱ्या सहदेव यांच्या छोट्या हॉटेलमध्ये गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजता सिलेंडरने अचानक पेट घेतला. मात्र मोठ्या प्रसंगावधानामुळे हॉटेल व्यावसायिक यांनी हा सिलेंडर रस्त्यावरती फेकून देत होणारा अनर्थ टळलाय. या ठिकाणी कोलाड आपत्ती व्यवस्थापनाची टीम दाखल होऊन त्यांनी पेट घेतलेला सिलेंडर विझवला, यामुळे मोठा अनर्थ टळलाय. पोलादपूर तालुक्यातील तुर्भे खुर्द गावातील जमिनीच्या जागेबाबतचा राग मनात धरत भावाने सख्या भावावरती लोखंडी रॉडने हल्ला करत मारहाण केल्याची घटना 22 फेब्रुवारी रोजी घडली आहे. जखमी भावास पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील उपचारानंतर मुंबई येथे सध्या हलवण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील तुर्भे खुर्द गावातील मनोहर शंकर उतेकर वय 68 हे सायंकाळी 5:30 वाजता घराच्या बाजूकडील पडवीत ठेवलेल्या विटा पाहत होते. त्याचवेळी त्यांचे भाऊ सहदेव शंकर उतेकर यांनी जागेच्या वादातून लोखंडी रॉड हातात घेत मनोहर यांच्या डोक्याच्या डाव्या बाजूला त्याचप्रमाणे हातावरती हल्ला करत जखमी केले. जखमी मनोहर यास नातेवाईकांनी रुग्णालयात दाखल केले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करत पुढील उपचारासाठी मुंबई येथे त्यांना हलवण्यात आलेलं आहे.
माझे वडील म्हणजे ते काय रानात गेलेले आणि रानातून त्यांनी काय विटा आणल्या त्यांच्या घराच्या, म्हणजे त्यांची पोल्ट्री तुटलेली ना, तर त्यातल्या विटा आणल्या आणि त्या पडवीत अशा ठेवत होते. तितक्यात माझा चुलता आला, लहान चुलता, आणि त्यांनी विटा पायानं उडवून टाकल्या की इथे तू बांधकाम करायचं नाही. वाचावाची झाली आणि नंतर त्यांनी घरातून रॉड आणला. आता माझ्या वडील बोलतात की मला असं वाटलं नाही की तो एवढा प्राणघातक हल्ला करेल म्हणून, पण म्हणून ते हे झाले, बेसावध राहिले आणि त्यांनी आले आणि त्यांच्या डोक्यात रॉड इथे मारलं डोक्यात आणि नंतर हातावरती आणि नंतर ह्या दुसऱ्या हातावर. एकटे असतात, जाऊन येऊन मुंबईला असतात. मी 15 मिनिटाच्या अंतरावरती असते. मग माझ्या वडिलांचं काय झालं काय नाही हे मला कसं समजणार? ह्याच्यामुळे माझ्या वडिलांच्या जीवाला धोका आहे. त्याच्यावर रीतसर कारवाई पोलिसांनी, सरकारने ह्याच्यावर निर्णय द्यावा. आज ते पायानं आजू आहेत आणि हे असं केलं त्यांनी.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात विविध प्रकारच्या विकास कामांची मालिका मोठ्या प्रमाणात सुरू असून आज तालुक्यातील अंतोरे गावातील विविध ठिकाणच्या लाखो रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलंय. विविध ठिकाणच्या रस्त्यांसाठी पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील तसंच माजी आमदार धैर्यशील पाटील यांनी पुढाकार घेऊन ही जी कामे आणली त्यांचं भूमिपूजन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यावेळी सरपंच अमित पाटील, उपसरपंच प्रशांत पाटील, अशोक थळे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बांधकाम मंत्री खोटारडे आहेत, अजून काही एक लाईन चालू झाली नाही. आत्ता मी स्वतः तिकडनं आलो, त्या रोडनी आलो. लाईन सिंगल लाईनसुद्धा अजून यांनी चालू केलेली नाही. आत्तापर्यंत कोकणाला फसवण्यातच या सगळ्यांचे वेळ गेलेले आहे. मग ते भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, फक्त लोकांची फसवणूक हीच कामं केलेली आहेत. कोकणाच्या जमिनी घ्यायच्या आणि विकायच्या, म्हणजे खासदार आहेत, आमदार आहेत का जागेचे दलाल आहेत, इथपर्यंत म्हणण्यापर्यंत परिस्थिती आणलेली आहे त्यांनी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना येणारी प्रत्येक निवडणूक ही ताकदीनिशी लढणार आहे.
की कसं काय?
मग ती ग्रामपंचायतीची असो किंवा खासदारकीची असो, सगळ्या निवडणुका आम्ही लढणार.
निधीअभावी गेली 5 ते 6 वर्ष राठिवडे येथील विश्वकर्मा मंदिराच्या सभामंडपाचं बांधकाम रखडलं होतं. आमदार वैभव नाईक यांच्याकडे सुतार समाजाने मागणी करताच त्यांनी 25 लाखांचा निधी मंजूर करून दिलाय. आमदार वैभव नाईक यांनी केलेल्या या सहकार्याबद्दल मालवण तालुका सुतार समाज कायम त्यांचा ऋणी राहील असे उद्गार समाज मंडळाचे अध्यक्ष कल्याण मेस्त्री यांनी काढले. मालवण तालुका सुतार समाजाच्या वतीनं गुरुवारी राठिवडे गोंचीवाडी येथील श्री विश्वकर्मा मंदिरात श्री विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्या ठिकाणच्या सभामंडपासाठी आमदार वैभव नाईक यांनी 25 लाख रुपये निधी मंजूर करून दिला असून आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय.
घेणारे युवराज मेस्त्री आणि राजू मेस्त्री आणि प्रकाश मेस्त्री असतील, या सर्वांचा मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की खरं तर आपण आज सभागृह देण्यासाठी सगळ्यांचीच धडपड होती. मला अरुणला सांगितल्याप्रमाणे रस्त्यातनं येता जाताना पहिल्यांदा खरं तर तुमचा समाज या तालुक्यामध्ये छोटा समाज आहे, परंतु आपण एक दूरदृश्य पेरलं होतं आणि गेल्या 7-8 वर्षामध्ये आपण आपल्या परीने पैन पैन गोळा करून या ठिकाणी सभागृह बांधण्याचा संकल्प या ठिकाणी केला. परंतु 2-4 वर्ष हे काम बंद होतं आणि मग मी स्वतःहून विनंती केली की या सभागृहाचं काम करण्याची संधी खरं तर आज विश्वकर्माने मला.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कुळवंडी ते खोपी या रस्त्याचं काम गेले 5 ते 6 वर्षांपासून रखडले होते. ग्रामस्थांच्या आणि विकी भोसले यांच्या प्रयत्नाने अखेर ते काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागातील रामशे पवार तसेच संबंधित ठेकेदार यांचं खोपी ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी दापोली तालुक्यातील दाभोळ येथील सागरपुत्र हॉल येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. यावेळी दाभोळ विभागामधील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दापोली पंचायत समितीचे माजी सभापती चंद्रकांत बैकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती दीपक खळे, उद्योजक अशोक जाधव तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खेड आयोजित बुधवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी द. ग. तटकरे सभागृह येथे हळदी कुंकू समारंभ तसंच पूर्णांगिनींचा सन्मान व स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष साधना बोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेश सरचिटणीस रमा बेलोसे, माजी जिल्हा परिषद सदस्य व दिशा समिती सदस्य नेहा जाधव, मंडणगड नगरपंचायतीच्या सभापती प्रियंका लेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या खेड तालुकाध्यक्ष नम्रता भोसले, सिद्धी पवार, जयमाला पाटणे, समीक्षा कदम व मोठ्या प्रमाणात खेड शहरातील महिला यावेळेला उपस्थित होत्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडी खेड आयोजित आज हळदी कुंकू समारंभ खरंच खूप छान रिस्पॉन्स होता आणि दापोली असेल, खेड असेल, मंडणगड तसेच आमचे पालगडगण म्हणजे आमच्या सर्वच जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला एक सामाजिक संदेश द्यायचा आहे. ज्या पूर्णांगिनी महिला आहेत त्यांचा सन्मान हा आमच्या सर्वच सन्माननीय पदाधिकारी करत आहेत आणि एक सामाजिक संदेश असा द्यायचा आहे की जी म्हणजे आता आपण एक पौराणिक भाषेमध्ये जर बोललो तर एक विधवा महिला, तर ती विधवा नसून ती सधवा आहे, असा आम्हाला तो एक सामाजिक संदेश द्यायचा आहे. यासाठीच खरं तर आदरणीय तटकरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हा पूर्णांगिनीचा सन्मान इथे आयोजित केला होता आणि खरंच खूप छान त्याला आम्हाला प्रतिसाद मिळाला.
रायगड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील क्रिकेट खेळाडूंना प्लॅटफॉर्म मिळावा याकरता तळाशेत, इंदापूर, कशेणे, कोल्हाण, वाढवण या गावातील खेळाडूंकरता इंदापूर प्रीमियम लीग 2024च्या भव्य क्रिकेट महासंग्रामाची सुरुवात 23 फेब्रुवारीपासून सचिनदादा सुमती गोडबोले क्रीडांगण कशेणे, मुठवली रोड रेल्वे फाटकाजवळील क्रीडांगण येथे झालेली आहे. या 2 दिवसीय क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन इंदापूर सरपंच रोशनी नवगणे, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती नवगणे, ज्येष्ठ खेळाडू दत्ता पानवलकर, समाजसेविका सुवर्णा जाधव, शिवसेना नेते उदय डाळ व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. हे सामने 23 फेब्रुवारी व 24 फेब्रुवारी रोजी असे 2 दिवस खेळवण्यात येणार असून पारितोषिक वितरण सोहळा दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी होणार आहे.
इंदापूर प्रीमियर लीग हा इंदापूर तळाशेत ग्रामपंचायत मर्यादित हे आम्ही क्रिकेट सामने आयोजित केले आहेत. या खेळाचा उद्देश म्हणजे जे गावा ठिकाणी, जे खेडेगावात किंवा आपल्या शहरा ठिकाणी जे खेळाडू खेळत आहेत नवीन, त्यांना मोठ्या स्टेजवर किंवा मोठ्या ग्राउंडवर त्यांना एक स्थान मिळावा आणि त्यांचंही नाव तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रभर व्हावा, हीच आमची ह्याचा उद्देश आहे. आणि खरं तर या गावातून मोठमोठे खेळाडू पहिले गेलेले आहेत. उदाहरणार्थ घ्याव्या तर टेनिस क्रिकेट विश्वात ज्यांचं एक नाव आहे अलौकिक, ते म्हणजे श्री दत्तात्रय पानवलकर, ज्यांना आपण रायगड का टायगर असे म्हणतो, तर तेही याच गावातून निघून गेलेत आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये त्यांनी एक स्वतःचं नाव स्थापित केलेलं आहे. ज्या वेळेला यूट्यूब आणि हे रील्स वगैरे नव्हते त्यावेळेला त्यांचं प्रत्येक गावात आणि प्रत्येक खेडेगावात त्यांचं नाव आहे.
प्रीमियर लीग पर्व पहिले आज आम्ही आयोजन केलं आहे. याचं सर्वांचं श्रेय म्हणजे माझे मित्रवर्ग आहेत, सर्वांनी आम्ही एकत्र आलो.
सर्वांच्या एकीचं हे फळ दिसतंय आणि तसेच ज्यांनी आम्हाला सर्वांनी स्पॉन्सरशिप केली त्यांचे मी सर्वस्व आभार मानतो, कारण त्यांच्या स्पॉन्सरशिपमुळे आम्ही सामने करतोय आम्ही आणि खरंच सर्वांचे आम्ही आभार मानतो.
मातृमंदिर विश्वस्त संस्था यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय समूहगायन स्पर्धेत संपूर्ण राज्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगावने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील 22 जिल्ह्यातील 119 शाळांमधील 22,000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामधून राज्यस्तरावरती कोकण आणि गोवा विभागमधून माणगाव हायस्कूलने सादर केलेल्या या देशाचा उन्नत माता या गीताने प्रथम क्रमांक पटकावून भूषणावह कामगिरी केलेली आहे. प्रशालेचे संगीत शिक्षक श्री शंकर तामाणेकर आणि त्यांच्या संगीत विभागानं याची विशेष मेहनत घेतली. यावेळेला बक्षीस वितरण सोहळा पुणे येथे संपन्न झाला. संस्था शिक्षक हायस्कूलचे पहिले संगीत शिक्षक कैलासवासी कृष्णा पवार, मुख्याध्यापक प्रशांत धोंड, संगीत विभाग या विभागातील विद्यार्थी यांच्यामुळे हे यश संपादन केल्याची प्रतिक्रिया संगीत शिक्षक शंकर उर्फ पप्पू तामाणेकर यांनी व्यक्त केलेली आहे.
मातृमंदिर विश्वस्त संस्था पुणे यांच्यामार्फत राज्यस्तरीय समूहगान यामध्ये कमीत कमी 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यायचा होता, अशी राज्यस्तरीय स्पर्धा होती. आणि ही स्पर्धा शाळांवर जाऊन त्या त्या ठिकाणी कमिटीने त्याचं परीक्षण केलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये आमच्या जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमची शाळा श्री वासविद्यालय माणगाव या विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला. जवळजवळ या स्पर्धेमध्ये 300 ते 350 शाळांनी या <clears throat> स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यामध्ये जवळजवळ 22,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आज आम्हाला हा प्रथम क्रमांक मिळतो. यामध्ये आमचे स्टाफचे सर्व सहकारी, माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संस्था आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या सहकार्यातूनच आम्हाला या ठिकाणी हे यश मिळत आहे. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पहिल्या फळीतील नेते मनोहर जोशी यांचं शुक्रवारी 23 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे हिंदुजा हॉस्पिटलमध्ये निधन झाले. ते 86 वर्षांचे होते. माजी केंद्रीय मंत्री राम नाईक यांनी मनोहर जोशींच्या आठवणींना उजाळा दिलाय. मनोहर जोशी यांनी बाळासाहेबांच्या पहिल्या फळीच्या त्रिकुटातील एक महत्त्वाची व्यक्ती हरपल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
शिवसेना मुंबईमध्ये पसरवण्याचं काम स्वाभाविकपणानं नेतृत्व बाळासाहेबांचंच होतं, पण या ठिकाणी मध्यमवर्गीयामध्ये फार चांगल्या पद्धतीचं काम केलं.
संसदीय पटू म्हणून, संसदपटू म्हणूनही त्यांचं काम चांगलं होतं आणि विशेषतः विधान परिषदेमध्ये हे तिघं असले की मंत्र्यांची चाळ उडत असे, असं ते व्यक्तिमत्व चांगले होते. सगळ्यांच्याशी चांगलं वागणारे, मनात काही कुसपट दुष्टपणा असा न ठेवता मोकळेपणाने सगळ्यांच्याशी वागणारे असं ते व्यक्तिमत्व गेलेलं आहे. महाराष्ट्रातली ही महाराष्ट्राची मोठी हानी आहे. गेले काही दिवस ते स्वाभाविकपणानं आजारी होते, परंतु त्यांनी जीवनभर जे कार्य केलं ते काम सतत बोलत राहील अशा प्रकारचं काम ज्यांनी जीवनभर केलं, अशा माझे मित्र असलेले मनोहर जोशी यांना या निमित्तानं मी श्रद्धांजली वाहतो.
लोकसभा अध्यक्ष, राज्याचे मुख्यमंत्रीपद, विरोधी पक्षनेते, मुंबईचे महापौरपद तसेच मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अशी सारीच सर्वोच्च पदे भूषवण्याची संधी मिळालेले मनोहर जोशी हे अपवादात्मक नेत्यांपैकी होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते विश्वासू होते. मनोहरपंत निघून गेल्याचं दुःख असल्याची भावना आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केली. तसेच मनोहर जोशी यांच्यासोबतच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिलाय.
मनोहरपंत जोशी हे आमचे शिवसेनेचे नेते होते. आपल्याला माहिती आहे की ते नगरसेवक, महापौर, खासदार, लोकसभेचे अध्यक्ष एवढ्या मोठ्या पदावरती निश्चितपणे त्यांनी काम केलेलं आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व, शिवसेनेचा एक चेहरा सुशिक्षित हा आपल्यासमोर निश्चितपणे आला होता. माझ्या आयुष्यामध्ये मी राजकीय क्षेत्रामध्ये 40 वर्षात काम करताना सुद्धा अनेकदा त्यांचा सहवास मला लाभला, त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. पण एक आठवण सांगू इच्छितो की 2006 साली वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मला तिथली विधानसभेची राजापूरची उमेदवारी दिली. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्या स्वतःच्या प्रचाराकरता ते स्वतः शिवसेना पक्ष uddhav thackeray साहेबांसोबत राजापूरच्या नगरीमध्ये आले होते आणि माझ्यासाठी विनंती केली होती की हा तुम्हाला इथला स्थानिक माणूस हा या ठिकाणी दिलेला आहे. त्यावेळेला मी स्वतः राजापूरची माती मस्तकी लावून शपथ घेतली होती की या मातीमध्ये मी जन्माला आलो, वाढलो, मोठा झालो, भविष्यातल्या कालखंडामध्ये मी लोकांची सेवा करेन असं त्यांच्या साक्षीने मी सांगितलं होतं. असे एक मनोहरपंत आज आपल्यातून निघून गेल्याचं दुःख निश्चितपणे आहे आणि म्हणून त्यांच्या आत्म्याला शांती लाभो याकरता आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करत आहोत नम्रपणे.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाने मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणारा सुसंस्कृत नेता काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शिक्षण क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. शिक्षण क्षेत्रातील सर ते लोकसभा अध्यक्ष म्हणून स्पीकर सर अशी भारदस्त कारकीर्द असणाऱ्या महाराष्ट्र सुपुत्राला काळाने आपल्यातून हिरावून घेतलेलं आहे. अशा माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पहिल्या फळीतील नेते मनोहर जोशी यांना माझे कोकणकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला. दहावीपर्यंतचं संपूर्ण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षणाकरिता मुंबई गाठली. मुंबईत त्यांच्या बहिणीकडे ते स्थायिक झाले. त्यावेळी सहस्त्रबुद्धे क्लासेस या ठिकाणी शिपायाची नोकरी करून त्यांनी शिक्षण आपलं पूर्ण केलं. कीर्ती महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर मुंबई महापालिकेत क्लार्क म्हणून नोकरीही केली. वयाच्या 27व्या वर्षी मनोहर जोशी यांनी MA LLB पूर्ण करून शिक्षक म्हणून काही वर्ष नोकरी केली. 2 डिसेंबर 1961ला त्यांनी नोकरी सोडून कोहिनूर क्लासेसमधून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. शिक्षणापासून वंचित युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचा यामागचा त्यांचा उद्देश होता आणि तो त्यांनी यशस्वी करून दाखविला. 1967मध्ये ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी जोडले गेले आणि शिवसेनेत आले ते कायमचेच. मनोहर जोशी यांनी ठाकरे घराण्याच्या 4 पिढ्या पाहिल्या. त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray, raj thackeray आणि आत्ताचे आदित्य ठाकरे. शिवसेनेत आल्यानंतर मनोहर जोशींची कारकीर्द झळाळली. भिक्षुक ते महापौर हा त्यांचा प्रवास सुरुवातीला राहिला. त्यानंतर युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा ते शिवसेनेकडून मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी लोकसभा अध्यक्ष हे पदही भूषवलं. त्याचप्रमाणे केंद्रीय अवजड उद्योगमंत्री पद हे देखील त्यांनी भूषवलं. एका गरीब घरातून आलेला मुलगा अशा प्रकारे विविध पदांवर कार्यरत राहिला, ते केवळ आपल्या शिक्षणाच्या आणि तल्लख बुद्धिमत्तेच्या जोरावर. राजकारण करण्यापेक्षाही त्यांचा समाजकारणावर भर जास्त होता. बाळासाहेब ठाकरे त्यांना पंत या नावाने हाक मारत होते. अशा या मनोहर जोशींना आज माझे कोकणच्या तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.